सोलापूर महापालिकेच्या आरोग्य विभागाने रविवार पेठेतील संजीवनी क्लिनिकचे प्रमुख राहुल नरसिंगराव रापर्ती यांच्यावर गुरुवारी गुन्हा दाखल केला. पालिकेच्या आरोग्य विभागाने अनेक वर्षांनंतर अशा डॉक्टरवर कारवाई केली. मनपा आयुक्त शीतल तेली उलगे आणि उपायुक्त आशिष लोकरे यांनी आरोग्य अधिकारी राखी माने यांना शहरातील बोगस डॉक्टर शोधण्याचे आदेश दिले आहेत. डॉक्टर माने यांनी बुधवारी रात्री संजीवनी क्लिनिकची तपासणी केली. राहुल रापर्ती हे डॉक्टर म्हणून क्लिनिक चालवत होते. त्यांच्याकडील वैद्यकीय प्रमाणपत्राची माहिती घेतली. रापर्ती यांनी आवश्यक ती वैद्यकीय शैक्षणिक अर्हता पूर्ण केली नसल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे त्यांच्याविरुद्ध फिर्याद देण्याचा निर्णय झाल्याचे डॉक्टर माने यांनी सांगितले. पालिकेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सचिन अलकुंटे यांनी जेल रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली.